नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओच माझ्या कामापासून सुरुवात केलेली आहे. तर हे blouse जे आहे तर त्याची मी काल कटिंग वगैरे करून ठेवली होती आणि आज राहिलेला थोडासा भाग होता ना तर तो शिवून घेतला. घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली होती. आरेशला झोपी लावलं होतं आणि त्यानंतर मग इकडं लक्ष द्यायला लागले होते मशीनकडे, कारण की तोपर्यंत तर काय मी फ्री होत नाही. घरातली वगैरे सगळी कामं आवरूस तर, आरेशला झोपी लावूस तर सगळं केलं. त्यानंतर मग ब्लाऊजच्या कामाला लागले. तर ब्लाऊजची फिनिशिंग पहा, अजून याला मला प्रेस वगैरे करायचं आहे. जस्ट शिव शिवून झाला आहे फक्त आणि लगेच तुम्हाला दाखवते. पाठीमागून अशी छोटीशी डिझाईन केली होती. हे जे कस्टमर आहे ना हे माझे रेग्युलर कस्टमर आहे. मी त्यांना म्हणत होते की तुम्ही बाहेर कुठे टाका blouse वगैरे, तर त्या म्हणजे जवळपास दोन महिन्यापासून थांबल्या होत्या माझ्याकडे blouse शिवून घेण्यासाठी, कारण की त्या म्हटल्या की नको आता तुमचं माप परफेक्ट बसतं मला, त्यामुळे मग बाहेर कुठे जाऊ परत, तुम्हीच द्या शिवून, तुम्ही शिवायला लागल्यानंतर. आणि त्यांचे जवळपास चार ते पाच blouse आहेत शिवायला, तर तेच मी इथं अगोदर एक पूर्ण केलं होतं आणि परत आज एक पूर्ण केलं. अजून एक ariwork चा blouse आहे आणि एक सिम्पल blouse आहे. असे त्यांचे चार ब्लाउजेस आहेत. तर ते मी सगळे तुम्हाला दाखवेल ज्यावेळेस त्यांना देईल त्यावेळेस, किंवा अजून एखाद्या व्हिडिओमध्ये. कटिंग वगैरे करून ठेवलेले आहेत. एक शिवला आहे, हा दुसरा शिवला आहे, अजून शिवायचे आहेत. तर असं काहीसं रुटीन आहे. तर आजचं सगळं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेल. इथं मी ब्लाऊजला हुक लावून घेत होते आणि आज मला माझं एक मागचं कस्टमर भेटलं होतं, जे की रस्त्याने चालले होते दुकानात, तर त्यावेळेस त्या भेटल्या. तर त्यांचे पैसे जवळपास दोन वर्षापूर्वी म्हणजे मी सोडूनच दिलेले दिल्यात जमा आहेत. त्यांच्याकडे माझे एक हजार आठशे रुपये आहेत. कारण की आपण एखाद्याला विश्वासानं blouse शिवून देतो ना, म्हणजे घेऊन गेल्या त्या blouse शिवून, भरपूर blouse होते त्यांचे. त्यांनी मला फक्त पाचशे सहाशे रुपये दिले सुरुवातीला, नंतर एक पण रुपया दिला नाही. मी म्हटलं जाऊ दे बा, आमच्या शेजारी जवळच राहायला आहे तर देतील पैसे देतील पैसे, पण त्यांनी परत पैसेच दिले नाही. blouse पण घेऊन गेल्या, काही blouse पण माझ्याकडेच होते. नंतर मी एक ते दीड वर्ष ते blouse म्हणजे माझ्यापाशी सांभाळले. नंतर त्या पैसेच देणार, मी कंटिन्यू त्यांच्या घरी जायचे, दारात जायचे, कारण आपल्याला एक हजार आठशे रुपये कमवायला किती वेळ लागतो ना हे आपल्यालाच माहिती असतं. परत आपल्या अस्तर वगैरे सगळ्या गोष्टीच गेल्या, म्हणजे माझ्या त्याच्यात मेहनत तर गेलीच, पण पैसे पण लागतात अस्तरला, धाग्याला, हुक आहेत, लाईट बिल आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. पण नाही दिला त्यांनी मला एक रुपया पण. आणि आज अचानक रस्त्यावरती भेटल्या, तर मी तिथून पुढं म्हणजे मी भरपूर वेळेस त्यांच्या घरी गेले, तर त्या घरी गेले की म्हणजे ते एकदमच किंमत देत नव्हते, एकदमच असं कचऱ्यात जमा केल्यासारखं करायच्या. कशाला आल्या तुम्ही आमच्या घरी, मी काय पैसे बुडवणार आहे का, मी पळून जाणार आहे का? म्हणजे जवळपास दीड वर्षानंतर मी त्यांना पैसे मागत होते, तोपर्यंत तर मागितले पण नाही, तरी पण त्यांचं असं होतं. मग मी सोडून दिलं होतं. पण मग नंतर आज त्या म्हणल्या की देते बा मी पैसे. म्हटलं आता कुठून यांना दिवस उगायला, आता देते बा मी पैसे. तर मी तुम्हाला दिल्यानंतर नक्कीच सांगेल की देतात का नाही देत, कारण मला तरी गॅरंटी नाही आहे त्या पैसे देतील म्हणून, मी तर सोडूनच दिलेले, पण बघू देतात की नाही देत. त्यानंतर मग हा एक blouse शिवायचा होता, हा कटिंग करायला घेतला.
आणि अशा मी चिंध्या इथं वरचीवरच भरून ठेवते, कारण खाली पसरा करत नाही अजून, मी खाली वाकत नाही, त्यामुळं. ही एक ट्रेंडिंगची साडी आहे जिचं की मला अस्तर आणायचं आहे आणि हा पण blouse मला शिवून द्यायचा आहे. त्यांनी तसं मला दोन दिवसातच द्या म्हणून सांगितलं होतं, आता दोन तीन दिवस झाले ती साडी येऊन, पण म्हटलं देते चालन दसऱ्यापर्यंत तरी देते तुम्हाला म्हणून ठेवलेली आहे. हा blouse कटिंग केला, त्यानंतर याला धागे वगैरे शोधत होते मी. मी धागे किंवा अस्तर हे सगळं एकसोबत आणून ठेवते, पण तरी पण अस्तरचं आणि धाग्यांचं असं होतं ना, किती पण आणले ना तरी पण त्याच्यात कलर भेटतच नाहीत, म्हणजे वेगळेच कलर भेटतात, मॅचिंगचे कलरच नसतात. त्यानंतर हा असा अर्धा blouse शिवून घेतला कटोरीचा मी, म्हणजे पायपिंग वगैरे करून घेतली, सगळे पार्ट जोडून घेते, फक्त स्लीव जोडून फिटिंग करायची राहिली होती. तोपर्यंत आरेश उठला आणि त्याचं उठल्या उठल्या काम असतं की मशीनपाशी यायचं, बघायचं मी काय करते ते, हे सगळ्या गोष्टी, नंतर त्याचं खाणं पिणं हे सगळं करून घेतलं.
आत्ता आम्ही बाहेर दुकानात गेलो होतो, खूप जास्त म्हणजे पाऊस वगैरे आहे ना, त्यामुळे चिडचिड वगैरे खूप झालेली आहे. त्यामुळे मग मी बाहेरचं काही शूट नाही केलं, कारण की पिशवी एका हातात अस्तर आणायचं होतं मला ना, अजून दुकानातून काही सामान घ्यायचं होतं. तर मग पिशवी एका हातात, परत आरेश पण, आणि मग त्यामुळे मी काहीच शूट नाही केलं, कारण दोन्ही हात पॅक होते, एका हाताने त्याला धरलेलं होतं, एका हातात पिशवी होती. मग म्हटलं काही शूट नको करायला, घरी जाऊनच सांगते तुम्हाला की दुकानात गेलो होतो आम्ही अस्तर वगैरे आणायला, पण अस्तर काही भेटलं नाही मॅचिंग. आता संध्याकाळी साहेबांना सांगावं लागेल, मग ते परत जे बाहेर दुकान आहे तिथून घेऊन येतील. तसं तर मी अस्तर खूप सगळे एका एकाच वेळेस आणून ठेवले तर, पण आता सध्याच्या ज्या ट्रेंडिंगच्या साड्या आहेत ना त्याला एकदम परफेक्टलीच मॅचिंग लागतं, तर ते काय भेटलं नाही इथं. आणि एक दुकान पण बंद होतं, त्यामुळे मग वापस आलो. आता संध्याकाळी त्यांच्याकडून घेऊन यावं लागेल. आणि म्हणजे इतकं फिरलो ना आम्ही की बास, तरी पण हा काहीच म्हणला नाही आम्हाला. इथून तिथून रस्त्याने लोकं म्हणत होते की त्याला उचलून घ्या, त्याला उचलून घ्या. मी म्हणलं नाही, मला उचलून घ्यायचं नाही, माझी सर्जरी झाली आहे, त्यामुळं मलाच खूप कसं वाटत होतं, कारण की लोकं नाही का येणारे जाणारे खूप जास्त म्हणायचे की तो रस्त्याने चाललाय, त्याला चालताय, म्हणजे असं नाही का चिखल वगैरे, त्याला उचलून घ्या. खरंच खूप कसं तरी वाटलं की म्हणजे मला जर उचलून घेता आलं असतं ना तर मी त्याला नक्कीच उचलून घेतलं असतं, म्हणजे खाली चलूच दिलं नसतं, इतकं इतकं चिडचिड वगैरे होती. पण घरी ठेवायला पण कोणी ऑप्शन नाही आहे आणि बाहेर घेऊन गेल्याशिवाय पण मग पर्याय नव्हता आणि उचलून पण घ्यायचं नव्हतं, त्यामुळं मग त्याला सोबतच न्यावं लागलं मला. पण तो इतका सम म्हणजे समजूतदार झालाय ना, पहिल्यांदा तरी म्हणायचं मला नाही यायचं घरी, मला इकडंच थांबायचं आहे, किंवा मग मी इतक्या वेळ नाही चलत, काहीच नाही म्हटला. दुकानातून फक्त एक पाच रुपयाची कॅडबरी घेऊन दिली. तसं मी कॅडबऱ्या वगैरे जास्त देत नाही, पण तो खूप चालला होता, त्यामुळे मलाच कसं तरी वाटलं. मग एक कॅडबरी वगैरे घेऊन दिली त्याला आणि त्याने ती घरी येऊपर्यंत हातात ठेवली. परत दुकानात माझ्याकडून बिस्किटचा पुडा एक खाली पडला, तर त्याने लगेच पटकन उचलून दिला. म्हणजे तो आता इतका समजदार झालाय ना, कधी कधी कर देतो बरं का त्रास, पण तसा खूप जास्त समजदार झालाय. म्हणजे खाली पडलेली प्रत्येक वस्तू उचलून देणार, परत आपण म्हणलं तसं करणार, बाहेर जायचं लगेच बाहेर चप्पल वगैरे घालून निघणार, परत म्हणजे असं खूप जास्त समजूतदार झालाय आणि त्रास देतो तसा, पण म्हणजे त्याला सगळं सांगितलेलं कळतं. आता तिथं त्याचं खेळणं चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, असा खेळतोय तो काही ना काही.
तर मी मशीनवर बसल्या येत असतो माझ्याकडे, पण अन्यथा खेळतो असाच काही ना काही. तर आत्ता मी हे blouse तुम्हाला दाखवतीये, बॅक कॅमेऱ्यानं दाखवते.
हे blouse होतं जे की मी तो उठायच्या अगोदर फक्त गोट वगैरे मारून झालता, त्यानंतर स्लीव्ह जोडली आणि फिटिंग केली. कटोरी blouse आहे, पहा फिनिशिंग फिटिंग कशी आलेली आहे. गोट पण पहा किती सुंदर आलाय. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा. आणि ज्यावेळेस आपल्याला असा blouse दिसतो ना की आपला हा असा एकदम ठेवल्यानंतर हे सगळे पार्ट एकदम असे बरोबर दिसतात ना, त्यावेळेस समजून जायचं असतं की हा blouse आपला एकदम परफेक्ट बसणार आहे, कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर आतून पण पहा फिनिशिंग. अजून मला याला इस्त्री करायची आहे. इस्त्री केल्यानंतर अजून छान फिनिशिंग येते. प्रत्येक blouse ला इस्त्री करत जा, जेणेकरून फिनिशिंग एकदम छान येते. इस्त्री करायच्या आधीची फिनिशिंग आहे. आत्ता मी इस्त्री करेल. त्यांच्या अजून एक blouse होता, तर हा मी एकदम असा हे करून ठेवला आहे. तर हा खूप जास्त चुरगाळा आहे, कारण की मी असाच ठेवला होता. त्या दिवशी मी याची कटिंग दाखवली होती तुम्हाला. तर याला देखील मला प्रेस करायचे. प्रेस केल्यानंतर छान दिसतो अजून. याची अशी पप स्लीव्ज घेतली होती, थोडासाच हवा होता त्यांना प्लेट्स वगैरे. आणि हे दोन्ही पण आहे. आणि त्यांच्या साड्या पण मी येताना घेऊन आली एका पिशवीत. आणि ह्या साडीचं मी अस्तर आणायला गेले होते, पण हे काय भेटलं नाही. सध्याची खूप जास्त व्हायरल ट्रेंडिंग झालेली ही साडी आहे आणि तिला परफेक्ट मॅचिंग असंच अस्तर लागतं. आणि याचं बघा इकडं काय उद्योग चाललाय. यांनी ज्या आत्ता साड्या आम्हाला द्यायच्यात ना, तर त्या साड्या तो घेतोय. त्या ब्लाउजांच्या ह्या अशा साड्या आहेत, तर ह्या साड्या आता द्यायच्यात. ही एक आणि ती एक, अशा दोन साड्या आहेत. तर यांनी लगेच घड्या बिड्या मोडून मोकळा झाला ह्यो. पण त्या कस्टमर आमच्या शेजारचे आहेत, त्यामुळे त्या काही काही बोलणार नाही आहेत आम्हाला. त्यामुळे मग आम्ही अशा टाकून दिल्यात. नाही तर मग ज्यांच्या जे काही बोलतात किंवा जे खूप जास्त हे आहेत त्यांना मी साड्या अशा देत नाही त्याच्या हातात. तर चला आता इथून पुढचं दाखवते तुम्हाला. नंतर मग इथं साहेबांचे कपडे होते ते इस्त्री करून घेतले आणि हे दोन blouse होते तर ते पण प्रेस करून घेतले, कारण की ते पण मला लगेच द्यायचे होते. आणि त्यांनी येऊन लगेच प्रेस वगैरे करून झालं की मी त्यांना कॉल केला आणि त्यांनी पंधरा वीस मिनिटानंतर लगेच येऊन घेऊन गेल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवनवीन कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्कीच कळवा. आता इथून पुढचं एखाद्या म्हणजे शूट केलं तर करेल किंवा नाही करणार, कारण की नेक्स्ट व्हिडिओ टाकेल तुम्हाला की इथून पुढचा दिवस कसा गेला. आणि आजचा दिवस तर पूर्णतः बिझी गेलेला होता, असा जसा की तुमच्यासोबत मी शेअर केला आहे तसा. त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू परत एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.